जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी? तर पावसाळा चालू झालेला आहे, म्हणूनच मी आपल्या आरवीसाठी ना हे Reusable Cloth Diaper order केले होते. तर फायनली ते आलेले आहे. चला तर बघूया त्यात काय काय आहे. पण इथे बघा, इथे दिलेले आहे हे कसे यूज करायचे, कसे वॉश करायचे हे सुद्धा दिलेले आहे. तर बघूया ह्यात काय काय आहे. तर इथे छान असे क्लोथ डायपर आहेत, तीन आहेत आणि याचा कलरही खूप छान आहे आणि ह्याचं कपडाही खूप सॉफ्ट आहे आणि त्यासोबत हे सोकिंग क्लोथसुद्धा दिलेले आहे. हे आपल्या बाळाची लघवीनं सोक करेल असा हा क्लोथ आहे आणि हा पण खूप सॉफ्ट आहे, बाळाला काही त्रास होणार नाही असा हा कपडा आहे. तर हा कसा वापरायचा मी तुम्हाला दाखवते. असं हे डायपर ठेवायचं, त्यावरती ना हा सोकिंग क्लोथ ठेवायचा आणि हे ॲडजस्टेबल असल्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या बाळाच्या साईजप्रमाणे याला ॲडजस्ट करू शकतात. तर मी इथे आरवीला घातलं आहे, तर कसं दिसतं हे नक्की सांगा. छान आहे हे ॲडजस्टेबल असल्यामुळे, म्हणजे काहीच त्रास नाही आहे. बरोबर आपल्या बाळाच्या साईजप्रमाणे आपण त्यांना घालू शकतो. आणि जर तुम्हाला आपल्या बाळाला रॅश फ्री, डायपर फ्री ठेवायचं.